तर नमस्कार मित्रांनो, आपण पाहतो एक दोन हजार पंचवीसमधील आजगणी या ठिकाणी जबरदस्त छकड्याचं मैदान संपन्न होतं आहे आणि या मैदानामध्ये एक नामांकित बैलजोडी आले, आपण त्यांची मुलाखत घेऊ. सर्वप्रथम तुमचं म- नाव सांगा मला.
माझं नाव सायली संभाजी शिर्के, भोम.
ओके, गाव? अ, आज कोणती बैल आणल्यात?
आज आमचा बावरे आहे, पाखरे आहे, हिंदकेसरी चॉकलेट आहे आमचा आणि तो लिंबू.
ओके ओके. अ, चार बैल आणल्यात. अ, केव्हा निघाला होतात?
आम्ही सकाळी सात वाजता निघालो.
अ, प्रवास कसा झाला सांगाल का सर्वप्रथम?
प्रवास आपला नेहमीचाच. आम्ही पहिलं आमच्या घरातून भोमातून निघालो, तिथून आम्ही आमचे तीन बैल घेतले, चिचगरीमध्ये गेलो आणि त्याच्यानंतर इथे यायला आम्हाला दहा वाजले.
ओके ओके. अ, आपले स्वतःचे बैल किती आहेत आज?
सगळे स्वतःचेच बैल आहेत आमचे.
एका दावणीचेच आहेत काय?
हो हो.
ओके. अजून आपल्या दावणीला अशी बैल आहेत की फक्त एवढेच आहेत?
नाही, अजून आहे ना माझं सोने आहे, मोठा बैल आहे
ओके. अ, मला सांगा तुमचा सर्वात आवडता बैल?
सोन्या.
ओके. काय बैलात खासियत काय आहे?
तो माझा काळीज आहे, जीव आहे पूर्ण तो माझा.
ओके. अ, मला सांगा, <clears throat> आजचं हे दोन हजार पंचवीसमधलं चालू वर्षातील पहिलं आजगणीचं मैदान संपन्न होतं. याच्या अगोदर आपण मैदान किती केलेत?
खूप सारे. तर जो पुढचा मैदान आहे त्या मैदानात असतो. जरी गुलाल भेटला नाही भेटला तरी आम्ही प्रत्येक मैदानात आहोत.
ओके. आजपर्यंत तुमचे किती गुलाल झालेत?
गुलाल गेल्या वर्षी ह्याच मैदानात भेटला होता, चौथा नंबर.
कितवा झाला होता?
हाच बैल होता चॉकलेट.
चौथ. ओके, चौथा गुलाल झाला होता. काय होती त्यावेळची प्रक्रिया, कशी होती?
खूप मस्त, पहिलाच गुलाल होता, आनंद होता.
ओके. अ, मला ताई विचारायचं तुम्हाला की तुमचं आता वय किती सांगाल?
माझं पंचवीस पंचवीस
वीस. ओके, पंचवीस. आणि तुम्हाला बैलगाडीचा नाद केव्हापासून लागला आहे?
लॉकडाऊनपासून.
का एवढं बैल बैलगाडीचा नाद का म्हणून लागला तुम्हाला सांगाल?
लॉकडाऊनमध्ये मी घरी होती. मला आमच्या घरी बैल आहे सोन्या म्हणून, मला बैलांचं काहीच माहीत नव्हतं.
ओके ओके
जसं मी आ- बैलात वाड्यात जायची, सोन्याला आवाज वगैरे दिला, त्याच्यानंतर मला जो नाद लागला तो आत्तापर्यंत कायम आहे आणि तो काय जाऊ शकत नाही.
ओके ओके. काय एवढं वेगळे पण काय म्हणजे काय म्हणजे असं बैलगाडीमध्ये काय आणि जॉबमध्ये म्हणा किंवा असं काय वेगळे पण?
बैलगाड्यामध्ये म्हणजे सुकून आहे का जे आपण इतर लोकांजवळ जे काय बोलू शकत नाही ना, मी माझं पर्सनली सांगते, मला जर काय बोलायचं असेल तर मी माझ्या सोन्या बैलाजवळ मो- बोलून मोकळी होते.
हम्म. अच्छा.
त्यांना बोललेलं आपल्याला कळतं, आपण त्यांना बोलवलं तरी ते ल- लगेच जवळ येतात.
बर. ओके.
माणसांजवळ आपण तसं नाही बोलू शकत फ्रीली.
अ, मला वाटतं तुम्ही फेमस आज इंस्टाग्रामवरती म्हणा किंवा यूट्यूबवरती म्हणा, रील स्टार वगैरे मी तुम्हाला बघितलं होतं, बरोबर?
अच्छा, हां, बरोबर.
तर तुमचं काय म्हणजे I D वगैरे काय सांगाल थोडक्यात?
माझा I D official Sayali Shirke आहे आणि दुसरं एक सेकंड I D आहे चिपळूणची बैलगाडा मालकीण.
ओके. बघा मित्रो, एक लेडीज व्यक्तिमत्व आपल्यासमोर पाहायला मिळतंय. एक जबरदस्त त्यांचं ते सांगतात की बैलगाडीमधील फरक आणि अ, शहरामधील फरक. अ, मला सांगा, तुम्ही ब- बैलगाडी शर्यतीला येतात बरोबर? तर अ, म्हणजे कोणतं तुमचं हे भूमिका काय असते इथं आल्यावरती?
मी बैलांबरोबरती असते इथे, लक्ष ठेवते त्यांच्याबरोबरती.
ओ ओके.
माझा भाऊ आहे, तो मला सांगतो काय पाहिजे काय नाही.
ओके,
ते मला गायडन्स करायला आमचे पंढरी काका आहेत, ते मला सांगतात बैलांबद्दल काय आपण केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे.
बरोबर. आता आपण आपण पर्सनल बघितलं, बरोबर. थोडक्यात आपण बैलांकडे येऊया. ह्या बैलाचं नाव सांगा मला.
हा बावऱ्या.
बावऱ्या बैल. बावऱ्या बैलाबद्दल असं काय वेगळं आहे?
बावऱ्या आमच्या दावणीला आल्यावरती त्याने आमचे गटपास वगैरे करून दिलेत.
अ, बावऱ्या बैलाचं आता वय सांगाल थोडक्यात?
बावऱ्या आमचा आता
ओके, तुम्ही सांगा. अ, आपण याची खरेदी कुठून केले?
हा मी वरून कराडमधून केलेले आहे.
अ, केव्हा घेतलेला?
हा झाले दोन वर्ष.
दोन वर्षामध्ये अ, बावऱ्याने फायनल किती दिले तुम्हाला?
फायनल नाही, गटपास केला, सेमीपर्यंत नेले.
गट पास. ओके. बाय अ, बावऱ्या बैलाबद्दल विचारलं. आणि ह्याचं नाव?
हा पाखऱ्या.
पाखऱ्या बैलाबद्दल काय सांगाल?
पाखऱ्या पाखऱ्या आत्ताच घेतलेला बैल आहे.
ओके.
त्यांनी जेव्हापासून घेतलंय तेव्हापासून वरती नाव केलंय.
ओके.
बस आता इथे मैदानात शांत आहे आता, जरा मस्ती चालू आहे त्याची, बाकी काय नाही, घरी एकदम शांत वगैरे.
त्याचा स्वभाव कसा सांगाल काय? ओके. अच्छा. अ, त्याच्याबद्दल काय बोलाल तुम्ही थोडक्यात?
नाही अजून शांत आहे बघा. <laughs> आता अजून मस्ती चालू आहे त्याची.
ओके.
घरी एवढं काहीच काय त्याचं हे नाही आहे.
बरोबर. मैदानामध्ये आला, थोडे बैल बघितल्यामुळे नक्कीच होणार.
मैदानामध्ये आल्यावरती थोडी मस्ती असते.
अ, आणि सर्वांचा लाडका चॉकलेट, बरोबर?
चॉकलेट्स हे आमचं
चॉकलेटचं नाव कोणी ठेवलं? तुम्ही ठेवलं की पहिलंच नाव आहे?
नाही, ते पहिल्यापासून आहे त्यांच्या मालकापासून.
ओके. ब चॉकलेट आपल्या दावणीला केव्हापासून आला आहे?
चॉकलेट आत्ताच आले रिसेंटली, झाले म्हणजे पाच सहा महिने.
ओके. काय मैदान केलेत का त्यांना याच्या आपल्याकडे येऊन?
हो, खूप सारे मैदान केले. हिंद केसरी येतो आपला. आप
आपल्याकडे येऊन किती केलेत मैदान?
आपल्या इकडे आत्ताच आलंय, दोन मैदानं झाले.
ओके. तर रेकॉर्ड काय पुसेगाव?
पुसेगावचा.
ओके. आणि त्याचं नाव?
तो लिंबू.
लिंबूची काय खासियत आहे?
तो आता त्याला वर्ष झाले तो.
आपल्याकडे झाले मैदान वगैरे केलेत का त्यानं?
ना आत्ताच आलाय.
ओके. अ, मला सांगा की आपण फक्त छकड्याचे मैदान खेळतो की चिखल नांगणी स्पर्धा जशी असते?
चिखलचे पण खेळतो, फक्त यावर्षी नाही जास्त खेळलोय.
ओके. ओके. टोटल आपण बैलगाडी क्षेत्रामध्ये केव्हापासून वावरताय सांगितलं?
लॉकडाऊन पासून.
लॉकडाऊनपासून अ, तुम्ही बैलगाडी क्षेत्रामध्ये वावरताय, तर तेव्हापासून किती फायनल आपल्या घरामध्ये झाले सांगाल काय?
ह्याची नाही पण चा- चिखलाची झाले. सोन्या सोने दहा.
टोटल सर्वे किती असतील ते ओव्हरऑल? दहा एक झाले असतील, बरोबर. तर अ, वेगळे पण काय सांगाल का तुमच्या आठवण, ज्या ज्या मैदानात तुम्ही गेला होता आणि तिकडे मग नंबर वगैरे काय झाला होता, तसं काय तुम्हाला आठवतंय?
नाही, तेव्हा मी ह्या ह्याच मैदानात चॉकलेटमध्ये आले होतो तेव्हा.
ओके.
आणि पहिले सुरुवातीला पाखऱ्याचं एक मैदान आहे वरती होता. आणि पहिली मी नव्हती, जेव्हा त्यांची फायनल वगैरे झाली, बैलांनी नंबर वगैरे केली, तेव्हा मी ह्या क्षेत्रात अजिबात नव्हती. मला बैल हा प्रकारच माहीत नव्हता काय घरातले वगैरे.
ओके. ओके. अ, मला सांगा, तुम्ही लेडीज असून सुद्धा, बरोबर, अ, मैदानामध्ये येतात, तर तुम्हाला असं वेगळे पण तुम्हाला काय सांगायचं की तुमच्या मैत्रिणी असतील म्हणा किंवा तर असं तुम्हाला वेगळे पण काय वाटतं की ब बैलगाडी क्षेत्रात कितपत चांगले आणि कितपत वाईट आहे सांगाल काय?
वाईट नाही बोलता येणार, ह्या क्षेत्रामध्ये खूप काही आहे, माणसं गमवता पण येतात, कारण मैत्री मेन आहे आपली बैलगाडी क्षेत्रामध्ये.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे असं वाईट काय नाही या क्षेत्रामध्ये. आपण ह्याच्यामध्ये काय करू पण शकतो, शिक्षण पण पाहिजे, शिक्षणाशिवाय काहीच नाही आहे.
बरोबर. बरोबर.
पण ह्या क्षेत्रामध्ये पण खूप नाव होतं आपलं.
ओके.
अ, मला विचारायचं ताई तुम्हाला, तुम्ही जॉब वगैरे करतात की फक्त घरी म्हणजे?
नाही, मी होती सुरुवातीला जॉब, पण जसा मला नाद लागला तसं मी जॉबकडे तर लक्ष दिलंय नाही सध्या.
ओके. आता सध्या काय करता मग?
सध्या मी घरीच आहे. बैल, माझे बैल आहेत.
ओके. ओके. अ, अजून विचारायचं आहे मला तुम्हाला की ज्यावेळी आपण शर्यत जिंकतो, बरोबर, त्यावेळी तुमच्या प्रतिक्रिया कशा असतात थोडक्यात?
खूप म्हणजे इमोशनल व्हायला होतं, कारण असा आनंद प्रत्येक मैदानात भेटतच नाही, क्वचित असतो, जे नशिबात असेल तेच घडतं शेवटी.
बरोबर. बरोबर.
नाही सांगू शकत नाही, एवढं इमोशनल असतं ते.
आणि दुसरी गोष्ट मला विचारायची आहे की ज्यावेळी आपण शर्यत जसं जिंकतो तसंच शर्यतीमध्ये हारसुद्धा होते, बरोबर?
हो, बरोबर आहे.
तर त्यावेळची काय प्रतिक्रिया असते किंवा हार ही झाली म्हणा किंवा काय, तर त्यावेळी कसं असतं थोडक्यात सांगाल?
वाईट वाटतं थोडं, पण नंतर आपण परत नव्याने सुरुवात करतो की बाबा आपला आज बैल कुठे कमी पडला आहे, काय कमी पडला आहे, ह्याच्यामध्ये आम्ही जास्त लक्ष देतो आणि तशी पुढच्या मैदानाची तयारी करतो.
बरोबर. ओके. मला सांगा की आपण ज्यावेळी बैल मैदानात आणतोय किंवा आपण पूर्वतयारी कशी असते त्यावेळची सांगाल का थोडक्यात?
मैदानात बैल पहिलं बाहेर काढून त्यांना आंघोळ वगैरे स्वच्छ करायची, त्यांना खायला वगैरे घालायचा, नंतर त्यांची आरती वगैरे झाल्यानंतर मग गाडीत भरायचा बैल.
ओके. आरती का करतात थोडक्यात सांगाल?
आपली एक श्रद्धा असते देवाची, आपण बाहेर पडताना पहिले देवाच्या पाया पडतोच, तसं आमचं बैल आहेत.
बरोबर. बरोबर. तुमच्यासाठी हे चारी बैल आणि तुमच्या घरामध्ये एक असलेला सोन्या तुमच्यासाठी काय आहे?
सोन्या म्हणजे माझा जीव आहे, माझ्या हातावरती पण आहे सोन्या.
बघा मित्र, जसं घरामध्ये बैल आहे त्यांच्या गोट्यामध्ये, तसं त्यांनी टॅटो काढला एक जबरदस्त. आणि हे चारी बैल तुमच्यासाठी काय आहेत?
खूप काही आहेत माझं, म्हणजे आता माझं पूर्ण सर्वस्वच झालंय बैलगाडा क्षेत्र आणि माझे बैल पूर्ण.
ओके. मला सांगा की ज्यावेळी आपण म्हणजे आज आहे स्वतःचे बैल आहेत, बरोबर, पण ज्यावेळी पायरा वगैरे ठरवतो त्यावेळीचं म्हणजे कसं असतं, तुमचा विश्वास कितपत असतो सांगाल का थोडक्यात?
हो, असतो विश्वास, असल्याशिवाय माणूस करत नाही ना काय दुसऱ्या माणसावर.
बरोबर. अ, आजच्या गाडीचे ड्रायव्हर कोण आहे सांगाल?
समा ड्रायव्हर शिवतरकर.
ओके. काय सांगाल त्यांच्याबद्दल थोडक्यात? ओळखता तुम्ही?
ते आमचे, हो ओळखतो ना, म्हणजे आपल्या घरगुतीप्रमाणेच झाले ते, माझ्या मित्र भावाचे मित्र आहेत ते, तेच गाडीवरती असतात आमच्या जास्त.
ओके. काय सांगाल? ओके. अ, दोन्ही पण जोडी ते दाखवणार काय?
हां,
आज अ, ही दोन बैलं कितव्या गटात पळणार आहेत?
एक तिसऱ्या गटात आहे, अकराव्या, चार गाड्या आहेत ना त्याच्यामुळे सगळं चालू आहे.
ओके. आणि ही जोडी?
ही पण अकराव्या गट आहे, तो तिसरा गट आहे, एक तेरावा आणि चोवीस असं अजून नियोजन व्यवस्थित झालं नाही की म्हणजे कोणत्या गटात पळवायचे ते.
ओके. Okay okay. तर अ, ताई, तुमचा मोलाचा वेळ मला दिला त्याबद्दल माझ्या चॅनलकडून आणि तुमच्या या संपूर्ण बैलगाडी शर्यतीसाठी माझ्या चॅनलकडून लाख लाख शुभेच्छा.
Thank you,
धन्यवाद.
thank you, thank you.